चोपडा yawal रस्त्यावर गिरडगाव ते वाघोद्याच्या दरम्यान असलेल्या डांबर फॅक्टरीच्या जवळ डांबर मशीन रस्त्यावर असल्याने ते दुचाकी चालकाला दिसले नाही आणि त्या मशीनला धडक देऊन दुचाकीस्वार बत्तीस वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात शनिवार सोळा december सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडला असून त्याला उपचाराकरिता आता ग्रामीण रुग्णालय yawal येथे आणले जात आहे. चोपडा yawal रस्त्यावर गिरडगाव ते वाघोदा दरम्यान डांबरची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीच्या समोरील रस्त्यावर डांबरचे मशीन लावले आहे. दरम्यान या रोडावरून मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी एन एक्कावन्न झिरो चार घेऊन कुणाल पाटील वय बत्तीस राहणार चितोडा तालुका yawal हे येत होते. तेव्हा शनिवारी सायंकाळी सात वाजता अंधार पडल्याने समोरील वाहनाचा प्रकाशात त्यांना रस्त्यावरच लावलेले डांबरचे मशीन हे दिसले नाही आणि त्यांची दुचाकीने मागूनच या मशीनला धडक दिली. या अपघातामध्ये कुणाल पाटील यांच्या डाव्या हाताला जबर दुखापत झाली आहे. तेव्हा त्यांना अपघातस्थळावरून आता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले जात आहे व त्यांच्यावर आता yawal येथे प्रथम उपचार केले जाणार आहेत. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.